कोरोना काळात घटना दुरुस्तीची गरज काय? खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे किशोर पाटील यांचा नवा पराक्रम, यशवंतशेठ साबळे यांनी केला उघड. रायगड जिल्ह्यातील सर्वात जुनी व मोठी तेरा चौदा विविध शैक्षणिक शाखा असलेली व आज रोजी अंदाजे चौदा हजार विद्यार्थी व सातशे ते आठशे शिक्षक व कर्मचाऱ्यांना रोजगार देणारी तालुक्यातील शिक्षण पंढरी समजली जाणारी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या कारभाराबाबत एकोणीसशे अठ्ठावन्न पासून आजपर्यंत कधीही गैरप्रकाराबाबत चर्चेत न आलेल्या संस्थेच्या कारभारावर रोजच विविध ठिकाणी चर्चा होताना दिसत आहे. मंडळाचे कार्यवाह किशोर पाटील यांनी स्वतःच्या वैयक्तिक हितासाठी विद्यार्थी ग्राहक भांडाराच्या करारनाम्यात केलेली तारखेची खाडाखोड प्रकरण शहरातील नामवंत उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते यशवंत शेठ साबळे यांनी जनतेसमोर आणली. त्याबाबत खोपोली पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल असून पोलीस चौकशी अंती पनवेल सत्र न्यायालयातील सदर प्रकरण सुरू आहे. संचालक मंडळाचा गैरकारभार न्यायालयात सुरू असतानाच साबळे शेठ यांनी शिक्षण प्रसारक मंडळाचे किशोर पाटील यांचा आणखीन एक पराक्रम जनतेसमोर आणला आहे आणि तो म्हणजे खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची घटना दुरुस्ती. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी सर्वत्र करोनाचे सावट देशभर व जागतिक पातळीवर असताना शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालक मंडळाची ऑनलाईन चर्चा होऊन तातडीने ठराव मंजूर करण्यात आला व घटना दुरुस्त केली गेली. त्यानुसार त्या घटनेत क्रमांक सदतीस, अडतीस व चव्वेचाळीस मध्ये कर्ज उभारण्यासाठी संस्थेची मालमत्ता विक्री किंवा गहाण ठेवणे, तसेच सदरील शिक्षण संस्था दुसऱ्या संस्थेत विलिनीकरण करणे असे काही मुद्दे नमूद करण्यात आले. केवळ एकवीस संचालकाच्या जोरावर एवढी जुनी व मोठी व लाखो खालापूरवासियांच्या योगदानाने बहरलेली संस्था विक्री किंवा गहाण ठेवण्याची गरज का पडली? खोपोली खालापूरमधील मुलांना शिक्षणाकरता व जनहितासाठी दानशूर मोरेश्वर पाटणकर यांनी विनामूल्य जागा दिली आणि सदरील घटनेत दुरुस्ती करून विनामूल्य मिळालेली जागा कर्जाचा डोंगर करून शिक्षण संस्था विकण्याचा बेत होता का, असा प्रश्न जनतेसह सामाजिक कार्यकर्ते यशवंत शेठ साबळे यांनी केला. प्रसारक मंडळाच्या घटनेत क्रमांक सदतीस, अडतीस व चव्वेचाळीस यामध्ये विक्री, विलिनीकरण हे प्रमुख मुद्दे दुरुस्ती करण्यासाठी यशवंत सेठ यांनी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम यांना अर्ज केला होता. त्या अर्जाची दखल घेत घटनेतील प्रमुख मुद्दे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुरुस्ती करून मंडळाची जागा विक्री किंवा विलिनीकरण करता येणार नाही हा बदल करण्यात आला. यशवंत शेठ साबळे यांनी सदरील घटनेत लक्ष दिले म्हणून हा पराक्रम बाहेर आला.
अन्यथा खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ येत्या काळात कुठे पाहायला मिळाली असती हा विचारच न केलेला बरा. Bureau report, Maharashtra news nine, Khopoli.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज नाईनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसंच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.